नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आमदारांनी न केलेल्या कामाचे श्रेय लाटू नये. परभणी. 10 वर्षाच्या कार्यकाळात 7.5 वर्ष सरकारमध्ये असताना त्यांनी मूलभूत प्रश्न सोडवता आले नाहीत, असा आरोप करत महायुती सरकारने हाती घेतलेल्या कामाचे श्रेय त्यांनी लाटू नये, असे शिवसेना नेते आनंद भरोसे यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत सांगितले. उद्धव सेनेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी विधानभवनात कामेच होणार नसतील तर राजीनामा देतो असे म्हटले होते. त्या अनुषंगाने भरोसे यांनी शहरातील अनेक महत्त्वाचे प्रकल्प रखडले असून त्याबाबत आमदार पाठपुरावा करताना दिसत नाहीत. त्यांना अधिवेशनात मांडलेले प्रश्न महायुती सरकार पूर्वीपासूनच सोडवणार होते. त्यामुळे महायुती सरकारने हाती घेतलेल्या कामाचे श्रेय त्यांनी लाटू नये, असे ते म्हणाले. यावेळी भास्कर लंगोटे, माणिक पोंडे, गीता सूर्यवंशी, बाळासाहेब पानपट्टे, शेख शबीर आदींची उपस्थिती होती.
राजीनामा त्यांनी द्यावं ह्या त्यांची जी मागणी आहे की बाबा ह्या सरकारमध्ये कामं होत नाही तर मी राजीनामा देतो. मला एक सांगायचं आहे की तुम्ही ह्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 7.5 वर्ष तुम्ही सत्तेमध्ये होतात, तुम्ही कोणत्याही प्रकारचं काम त्या ठिकाणी करू शकले नाही आहेत. आणि आज ज्या ज्या ह्या हे जे सरकार स्थापन झालेलं आहे, हे आपलं सरकार जे स्थापन झालेलं आहे, ह्या सरकारमध्ये प्रत्येक घटकाचं म्हणा, प्रत्येक शहराचं म्हणा, प्रत्येक गावाचं म्हणा, काम या ठिकाणी मार्गी होत आहे. पण तुम्हाला ते करून घेता येत नाही, म्हणून तुम्ही आज हे जे बोलतायत की मी राजीनामा देईन, मला तर वाटतं की खरंच तुम्ही नाही का हे राजीनामा द्यायला पाहिजे. तुमच्या ज्यानं 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये परभणी शहराचा कोणत्याही प्रकारचा विकास या ठिकाणी झालेला नाही. बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देऊ शकले नाहीत. त्यासोबतच कोणत्याही प्रकारचे रस्ते या ठिकाणी परभणी शहराला देऊ शकले नाहीत. आज तुम्ही जे करतायत ते फक्त होणाऱ्या योजना आपल्या नावावर कशा होताल या अनुषंगाचं पाठपुरावा तर तुम्ही कधीच केला नाही आणि कोणत्या योजना तुम्हाला आठवल्यासुद्धा नाहीत. आज ह्या ठिकाणी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे या ठिकाणी परभणी शहराला भूमिगत गटार योजना असेल, त्यासोबतच समांतर पाणी पुरवठा योजना असेल, हे निश्चित या ठिकाणी करून आम्हाला परभणी शहराला देणारच आहेत. आणि देत असताना तुम्ही कुठंतरी प्रश्न उपस्थित करायचा आणि त्याचं श्रेय तुम्ही लादायचा प्रयत्न करतायत.
आज या ठिकाणी परभणी शहरामध्ये ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या घटनेमध्ये एका लहान मुलीवर जेव्हा अत्याचार झालेला आहे तिच्या विचारपूससाठी तुम्हाला वेळ नाही आहे. त्या समाजामध्ये तुम्ही जाऊन त्या मुलीला काय गरज आहे, कशाची गरज आहे, काय नाही हे सुद्धा तुम्ही त्यांना विचारू शकणार नाहीत. पण ज्यावेळेस समाजाने मोर्चा काढला तर त्या मोर्चाच्या अनुषंगानं तुम्ही त्याचं लक्षवेधी मांडायचं. म्हणजे आयत्या बिळावर तुम्ही आणि आयत्या पिठावर तुम्ही रेघोट्याचं काम करतायत, म्हणून तुम्ही निश्चित प्रमाणावर या ठिकाणी परभणी शहराच्या सर्व परभणीकरांच्या मागणी पण अशी राहील की तुम्ही राजीनामा दिला पाहिजे. आज बसस्टँड 7 वर्षापासून रखडलेलं आहे, नाट्यगृह 5 वर्षापासून रखडलेलं आहे, या ठिकाणी MIDCचा प्रश्न बऱ्याचशा वर्षापासून रखडलेला आहे. हे सगळे प्रकरण का जे काय आहेत रखडलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला स्वतः म्हणजे पूर्ण करून घेता सुद्धा आले नाहीत. लाज वाटते या आम्हाला तुमची, तुम्ही आमदार आहेत म्हणून परभणी शहराचे असं म्हणायला सुद्धा आम्हाला. आज त्या खऱ्या अर्थाने जे तुमच्यातून जे शब्द निघाले आहेत ना त्या शब्दाला तुम्ही पाईक राहा आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही राजीनामा देऊन टाका. परभणीचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही करूता.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.